नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळी आलो मी आमच्या तुकाई मातेच्या मंदिरामध्ये तुकाई मातेची पूजा करण्यासाठी. तेथे गेल्यावर आपल्या काल झालेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी मला शक्ती दे अशी प्रार्थना मी आईचरणी मागितली. आज काही झाले तरी आपणच ही मॅच जिंकायला पाहिजे.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का है.
यानंतर मी आलो आपल्या क्रिकेटच्या ग्राउंडवर क्रिकेटच्या ग्राउंडची तपासणी करण्यासाठी आणि हेच ते मैदान आहे ज्याच्यावर आजचा ऐतिहासिक सामना होणार आहे. यानंतर मी म्हशींना घेऊन आलो माळावरती. तर मला माहीत होते की आज क्रिकेट खेळण्यामुळे या म्हशींकडे दुर्लक्ष होईल आणि त्यांना चारण्यासाठी मला वेळ भेटणार नाही. त्यामुळे मी माळावर या म्हशींना लवकरच आणले आणि अशा जागी बांधले की तिथे जास्तीत जास्त गवत असेल, जेणेकरून त्यांचे पोटसुद्धा भरेल. यानंतर 4 वाजता आलो मी माळावर क्रिकेट खेळायला. तर ही आहेत आज आपल्यासोबत क्रिकेट खेळणारी मुले. ही मुले तर तुम्ही रोजच पाहता, पण आज आमचा क्रिकेटचा सामना पाहण्यासाठी पहा एक नवीन प्रेक्षक आलेत. तर हे आहेत आपल्या आजच्या क्रिकेटच्या सामन्याचे प्रेक्षक, जे आज आपल्या या मैदानामध्ये उभे राहून आपल्या क्रिकेटच्या सामन्याचा आस्वाद घेणार आहेत. तर गेल्या मॅचप्रमाणे या मॅचचा टॉससुद्धा आम्ही या दगडानेच करत आहोत, कारण तुम्हाला तर माहीतच आहे.
अरे हम तो गरीब हैं, एक गरीब किसी को क्या दे सकता है? हम जैसे लोग तो गरीब पैदा होते हैं, गरीब मर जाते हैं.
आणि आजच्या या मॅचचा आमचा असा हा टॉस झाला आणि या टॉसचे विजेता आम्ही ठरलो. आणि आज टॉस जिंकून मी पहिली बॅटिंग घेतली. आणि माझ्या टीमचा ओपनर शिवतेज बॅटिंगसाठी उतरला, पण तो तिसऱ्या बॉलवर 0 रन करून आउट झाला. यानंतर मी मैदानावर बॅटिंगसाठी आलो आणि माझा पहिला चेंडू बॅटीवर नीट बसला नाही, तरीही मी एका रनाने माझे खाते खोलले. माझा फॉर्म आता कुठेतरी हरवला होता आणि माझ्या बॅटीला बॉलच लागत नव्हता. किती प्रयत्न केले तरी माझे शॉट्सच बसत नव्हते. आणि अशातच मी गेल्या मॅचमध्ये कसा आउट झालो हे सुद्धा मला आठवू लागले. आणि मग तेच झाले ज्याची मला भीती होती. माझा चेंडू हवेमध्ये गेला आणि त्याखाली त्यांचा फिल्डरसुद्धा आला होता. पण नशीब आपल्यासोबत होते आणि त्यांच्या फिल्डरच्या हातातून माझा कॅच सुटला. हा कॅच सुटल्यानंतर मात्र माझी बॅटिंग पुन्हा एकदा चांगली झाली आणि माझ्या बॅटवर सुद्धा नेहमीप्रमाणे बॉल येऊ लागली. गेल्या मॅचमध्ये जसे आर्यनने माझ्या बॉलिंगची जबरदस्त धुलाई केली होती, तशीच मी या मॅचमध्ये त्याची धुलाई करत होतो. आणि मग त्यांच्या बॉलिंगची मी अशी परिस्थिती करून टाकली.
आणि शेवटी हा वाईड चाललेला बॉलला मी हाणण्याचा प्रयत्न केला आणि मी 48 रनांवर आऊट झालो. त्यांना जिंकण्यासाठी आता फक्त 30 बॉलमध्ये 49 रनांची आवश्यकता होती, कारण आम्ही 5 ओव्हरची मॅच खेळतो. आणि अशातच त्यांच्या टीमचा ओपनरसुद्धा लवकरच आऊट झाला. यानंतर आर्यन बॅटिंगला आला आणि नेहमीप्रमाणे त्यांनी त्याची आक्रमक बॅटिंगला सुरुवात केली. याच आक्रमक खेळीमुळे ते आता मॅच जिंकण्याच्या खूप जवळ आले होते आणि त्यांना केवळ 10 बॉलमध्ये 15 धावांचीच गरज होती. आणि इतका रोमांचक सामना चालू असतानाच माझ्याकडून हा बॉल सुटतो आणि आर्यनचा इतका सोपा रनआउट चान्स मिस होतो. ह्या चौकार बसल्यानंतर मात्र आता फक्त 2 चेंडूंमध्ये 2 धावाची गरज होती आणि मला माझा पराभव पुन्हा एकदा दिसू लागला होता. पण इतक्या दबावाच्या परिस्थितीत सुद्धा माझ्याकडून हा आकर्षक बॉल सुटतो आणि याला आर्यन आउट होतो आणि तुकाई मातेच्या आशीर्वादाने आम्ही ही मॅच जिंकतो.